जो जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना जो अपघात झाला होता सदर अपघातामध्ये प्रज्ञा कांबळे नावाची युवती ही मयत झाली होती इतर आ, मला वाटते पाटील डोंगळे आणि सरनोबत अशा तीन मुली जखमी झाल्या हो होत्या त्यामध्ये पोलीस प्रशासनानं त्वरित त्या ठिकाणी जाऊन मुलींना उपचार कसे मिळतील त्याचबरोबर गुन्हा कसा दाखल गुन्हा दाखल करून आरोपींच्या विरुद्ध सक्त कारवाई करता सदर गुन्ह्यातील वाहन चालवणारा जो बालक होता तो त्याच्यासोबत तो वाहनात बसलेले इतर बालक या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली होती त्याचबरोबर वाहन ज्यांनी त्याला चालवायला दिलं जो अठरा वर्षाखालील मायनर मुलगा असून सुद्धा वाहन चालवायला दिलं त्यांच्या त्याच्या वडिलांना आणि ज्यांच्या नावावर होते त्यांना अशा दोघांना अटक केली होती तर तपासाअंती त्या ठिकाणचे सर्व पंचनामे साक्षीदार तपासले आरटीओ इन्स्पेक्शन करून त्यांचा अहवाल हो प्राप्त केला मेडिकलचे अहवाल प्राप्त केले सगळे रिपोर्ट प्राप्त केले आणि सदर आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या अनुषंगानं माननीय पोलिस अधीक्षक यमेश कुमार सर असतील उप उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर सर असतील यांच्या मार्गदर्शनानं आणि या सगळ्यांच्या चर्चा करून जेवढी आम्ही जास्त शिक्षा होईल आणि जास्तीत जास्त ते कलम वाढवल्या पद्धतीनं कारवाई करून या मुलांच्यावरती दोषारोप पत्र तयार करण्यात आलेलं आहे सदर प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं सदरच्या मुली ह्या कॉलेजला जात होत्या कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्या वरती हा एका होल्लडबाज करणाऱ्या तरुणांच्याकडून झालेला प्रकार म्हणून त्या पद्धतीनं स्ट्रिक्ट ऍक्शन घेतलेले आहे सदर प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारे कुठल्याही बाबतीत या मुलांना भविष्यामध्ये निश्चित सजा होईल या पद्धतीनेच कार्यवाही केलेली आहे दरम्यानच्या काळात कोर्टाच्या प्रोसिजर नुसार यांना जामीन मिळालेला आहे जामिनावर ते लोक बाहेर आहेत परंतु अद्याप कोर्टाची प्रोसिजर चालू आहे उद्या कोर्टाचं चारशे दोषारोप दो गेल्यानंतर जी प्रक्रिया चालू होईल न्यायप्रविष्ट आहे त्याच्यामध्ये निश्चितच त्यांना शिक्षा होईल अशा पद्धतीनं तपास करण्यात आलेला आहे पी एस आय गळवे हे सक्षमरीत्या सदरचा तपास करत आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून सदरच्या गुन्ह्यामध्ये त्रुटी काय राहू नयेत या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे सदर प्रकरणामध्ये नातेवाईक असतील आणखीन कोणी कोणी लोक असतील बाकीच्या ज्या तीन चार मुली जखमी झाल्या कॉलेजला जादा येणारी मुलं असतील ही जी आरोपी म्हणून असणारी जी मुलं होती सॉरी ही जी ताब्यात घेतलेली विधी संघर्षित बालक होते त्या बालकांच्या विरोधात जी काही कारवाई करायची का होती त्या अनुषंगाने त्यांच्याही बाकीची माहिती संकलित केलेली आहे आणि या घटनेनंतर सर्व हद्दीतील कॉलेजना त्या प्रशासनाला पत्रव्यवहार करून काय काय सूचना करायच्या का होत्या त्या जे ज्या की त्यांनी काळजी घ्यायची होती त्या सूचना केलेल्या आहेत सदर दुर्दैवी अपघातामध्ये जी कांबळे मयत झालेली आहे तिच्या आत्म्यास शांती लाभेल अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जास्तीत जास्त सक्त कारवाई करून सदरचं दोषारोप कोर्टात सादर करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं पुढील कोर्ट प्रक्रिया चालू होईल यामध्ये कोणीही कसलीही कुचराई के केलेली नाही पोलीस प्रशासन आग्रहानं जास्तीत जास्त आरोपींच्यावर कशी कारवाई होईल यासाठी अग्रेसिव्ह आहे त्या, त्या पद्धतीनं कारवाई चालू आहे जर काही लोकांचे गैरसमज असतील त्यांना कालच माननीय उपविभागीय पोलिस अधिकारी क्षीरसागर साहेबांनी पोलीस स्टेशन करवीर येथे बोलवून समज माहिती समजावून सांगितलेली आहे कशा पद्धतीने तपास चालू आहे त्याची माहिती वेळोवेळी दिली जात आहे अशा पद्धतीने पोलिस प्रशासन यामध्ये कारवाई करत आहे धन्यवाद